आता आपण वेरूळच्या लेणीमध्ये आतमध्ये एंट्री केलेली आहे. ते नजारा आपण पाहू शकता. अतिशय कोरीव अशा प्रकारचं हे लेणी परिसर, सुंदर सुंदर लेण्या, खूपच छान असं ऐतिहासिक. हलका हलका पाऊस या ठिकाणी पडताना दिसतोय. कोरीव काम केलेलं पाहू शकता इथे. सर्व लेणीचा आस्वाद घेताना पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. हे परिवार चंद्रपूरकर. खूपच सुंदर, नयनरम्य, अतिशय हा परिसर आपण पाहू शकता. ते सुद्धा ऐतिहासिक या लेणी परिसरामध्ये देश विदेशातून पर्यटक येऊन या ठिकाणी आनंद घेत आहेत. सुंदर अशी कलाकृती आणि ऐतिहासिक अशी कलाकृती या ठिकाणी दिसत आहेत. पुन्हा आणखी लेण्या आम्ही दाखवूया.